नमस्कार मित्र, आत्ता मी आलो शेतावर. माझी थोडा तब्येत बरोबर नव्हती, सर्दी झाली खूप, डोका जड वाटे. आत्तापर्यंत घरीच होतो मी. तर घरी आल्यावर असा आभास होतो, सॉरी वावरात आल्यावर असा आभास होतो का हे वालं जे पीक आहे ते जणू काही आपलीच वाट पाहत होती का केव्हा येतो आपण. आणि आपलेही काही कमेंट होते, म्हणलं त्यांनाही प्रत्युत्तर देऊन द्या व्हिडिओच्या माध्यमातून की तुम्ही विचारता की काय हे बेडवरची हे माझी कापसाची लागवडची पद्धत पाहून तुम्ही म्हणता का एस आर टीवर शेती करता का, म्हणजे एस आर टीच्या प्र पद्धतीने शेती करता का? तर नाही बुवा, आपण एस आर टीच्या पद्धतीने शेती करत नाही, कारण मी ह्यावाले बेड दरवर्षी मोडतो आणि पुन्हा नवीन टाकतो ह्यावाले बेड आपण. आणि तणनाशकानं मी नक्कीच मारतो मी गवताला, पण गरज पडली तर जे लाईनमधले जे गवत आहे ते लईच मोठं जर वाढलं ते मजूर लावून मी ते गवतही काढून घेतो मी. म्हणून तसं काही विषय नाही. अनुसार साधे तणनाशकाच्या भरोश्यावर आपण शेती करत नाही आहे. आणि दुसरी गोष्ट का आम्ही जवळपास आता माझ्या पायनीपासून दहा वर्षापासून या याच्यामध्ये या रानात कापसाचंच पीक घेत आहे. आणि मुख्य म्हणजे ह्या बेड मारण्याचं आपलं कारण काय, तर आपली जमीन जी आहे, आपली जमीन चिबाड रान आहे भाऊ. ह्या तुम्ही पाहू शकता, इथं आहे आपली विहीर, तुम्हाला दिसत असेल पाणी. तर इथं आहे आपली विहीर, माझ्या आजोबाने खांदलेली आहे. आणि ती मोटर आपल्याला दिसत असेल, जी ई सी कंपनीची मेड इन इंग्लंड मोटर आहे. आत्ताही चालू कंडिशनमध्ये आहे, पण तिला पाणी भरायचा थोडा त्रास येतो आपल्याला, म्हणून दुसरी मोटर टाकलेली आहे विहिरीमध्ये. तुम्हाला दिसत असेल, ह्याचे दोन पाईप दिसत असेल, एक आहे आपली बोरवेलमधली तीन एच पीची मोटर आहे आणि दुसरी एक दिसते तुम्हाला, ती जी आहे ती आपली ओपन वेल विहिरीतली पाण्यातली मोटर आहे. कारण यांना बटन दाबले का पाणी वर येते, पाणी वगैरे भरायचे काही प्रॉब्लेम नाही. किंवा ही ही जी मोटर आहे खूप छा छान मोटर आहे, तीन एच पीची मोटर आहे आणि जी ई सी कंपनीची आहे, मेड इन इंग्लंड. ठीक आहे, माझ्या आजोबाने घेतलेली मोटर आहे यावाली, कारण आधी ही वाली विहीर जी आहे ती मोटरवर चालायची. हे आपलं दुसरं स हे आहे, तर मोठं मोठंवर चालायची आणि या विहिरीच्या खालचा जो भाग आहे भाग आहे तो आपला मोठ्याशा पाण्यानं ओलीत व्हायचा. तर त्या काळात तर चांगलं काम व्हायचं, पण ही जमीन जी आहे या काळात रानात आधी आपलं धानाचं पीक आपण घ्यायचो. तर आता आपण धान धानाचं पीक नाही घेत, पण ही विहीर भरली का काही खालचं रान जे आहे ते पाण्यानं चिबाडते भाऊ. त्याच्यासाठी आपण बेड मारतो आणि बेडवर आपल्याला चांगलं प्रतिसाद मिळते आहे. आणि तुमचं पीक चिबाडू किंवा ना चिबाडू, जर तुम्ही बेडवर पीक घेसाल तर तुम्हाला वीस ते पंचवीस टक्के नक्की उत्पन्नात तुम्हाला वाढ पाहायला मिळेल, कारण बेडची माती जी आहे भुसभुशीत असते. आणि एस आर टीची पद्धत मला साठ सत्तर टक्के त्यांचं तंत्र मला मान्य आहे, पण शंभर टक्के ती आपल्याला नाही, कारण आपण दरवर्षी पीक बदलावं लागते आपल्याला त्या त्याच्यावर. आणि मी जर दरवर्षी पीक घेऊन माझी जी गरजा आहे त्या पूर्ण होत नाही.
हर एक वेळेसला. कारण स आपण मी सोयाबीनचं पण पीक आहे माझं, पण सोयाबीनच्या पिकामध्ये दुसरा पीक जर आपण घेतलो हरभरा किंवा किंवा कोणतंही तर तर आपल्याला परवडते. नाहीतर सोयाबीन माझ्याकडं विहीर आहे, ब ते त्या साईडला बोर आहे, तुम्हाला दिसत असेल ही लाईन चालली, पण माझ्याकडं पाण्याची सुविधा तेवढी नाही आहे. म्हणजे बारमाही आपल्याला पाणी पुरत नाही माझ्या यावरात. बारा एकराचं शेत आहे यावाला माझं, पण मी मोठ्या मुश्किलनं दोन एकरामध्ये उरीत करू शकतो आणि कापसाला पाणी पुरवू शकतो पाच सहा सात आठ एकरमध्ये. तर एवढं पाणी आहे आपल्याकडे. तर मला कापस कापसाचंच पीक घेतो मी, त्याच्यामध्येच मला चांगलं उत्पन्न येते. आणि तुम्ही म्हणता कवा कवा हिंदीमध्ये कवा मराठीमध्ये व्हिडिओ बनवता, तुम्ही आहे कुठले? तर मी मुक्काम पोस्ट कणकी, तालुका किनवट, जिल्हा नांदेड, महाराष्ट्रातील मी रहिवासी आहे. आणि बऱ्याच ब बऱ्याचपैकी आपल्यापैकीच बऱ्याच माझ्या मित्रपरिवारांमध्ये असं वाटावं, त्यांनी मला सुचवलं की बा व्हिडिओ मराठीमध्येच व्हिडिओ बनवतं चांगलं होईल, मराठीमध्येच व्हिडिओ बनवत जा. तर मी आपल्याच सूचना पालन करून सूचनांचं पालन करून मी मराठीमध्ये व्हिडिओ बनवत आहे. आणि याविषयी आपलं मत काय आहे कळवा. जर तुम्हाला हिंदीमध्येच व्हिडिओ पाहिजे असेल तर काही हरकत नाही. आपली माझी मातृभाषा जरी हिंदी नसली तरी आपली राष्ट्रभाषा ही हिंदी आहे आणि आपण हिंदीमध्ये काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला मी समजवू शकू एवढी तर हिंदी बोलू शकतो आपण, काही विषय नाही. तर पहा, या पराठीमध्ये पराठीवर आपण मोनोक्रोटोफॉस आणि त्यासोबत शंभर पन्नास ग्रॅम म्युरेट ऑफ पोटॅश आणि पन्नास ग्रॅम मॅग्नेशियम सल्फेटची फवारणी केली. म्हणजे एक प्रकारचं आपण त्याला सप्लिमेंट देण्याचा प्रयत्न केला कापसाला मोनोक्रोटोफॉससोबत. आणि हे जे मी करतो ना भाऊ, ते मी आपले जे शास्त्रज्ञ आहे कृषी विद्यापीठातले यांचा सल्ला आणि आपला अनुभव, प्रत्यक्ष अनुभव घेतलेला, या दोन्हीची सांगड घालूनच मी हे काम करतो भाऊ. आणि याच्यानंतर जेव्हा आपला कापूस फुलोऱ्यावर येईल आणि फुलोऱ्याच्या नंतर दहा बारा घाट्या होईल त्यावेळेसला मी त्याला काय म्हणजे दोन टक्के डी ए पीची पण फवारणी घेतो कापसावर, कारण त्यावेळेसला जास्त करून झाडाला फॉस्फरसची गरज पडते आणि फॉस्फरसची गरज आपण त्यावेळेसला जमीन कोरडी असते तर जमिनीतून आपण त्याचा त्याला आपल्याला पूर्ण प्रतिसाद नाही मिळत, म्हणून मी फवारणीचा पण घेतो. आणि ह्या साऱ्या गोष्टी मी शास्त्रज्ञांचा सल्ला आणि आपला प्रत्यक्ष अनुभव या दोघांचे सांगड घालूनच मी सारे कामं करत असतो. तर असेच शेतीविषयीचे व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझी जर व्हिडिओची माहिती तुम्हाला जर पटत असेल तर आपली प्रतिक्रिया द्या. तुम्हाला पसंत येवो किंवा न येवो, तुमची प्रतिक्रिया द्या आणि असंच तुमचा साथ जी आहे ते असू द्या. भेटूया पुढच्या व्हिडिओत. नमस्कार.